ना कोणाचा मृत्यू होतो ना कोणी मारतो. सर्व केवळ साधने आहेत. सर्व जीव जन्मापूर्वी शरीरविरहित होते, त्यानंतर ते शरीरहीन होतील. देह असलेले हे लोक मध्येच दिसतात, मग त्यांच्यासाठी शोक का करता? भगवान विष्णूचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाच्या कथा आपण आपल्या वडिलांकडून अनेकदा ऐकल्या आहेत. पण भगवान श्रीकृष्णाचा मृत्यू कसा झाला? मृत्यूनंतर श्रीकृष्णाने आपला देह सोडला का? आणि त्यांच्या मृत्यूनंतर काय झाले? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकाला आहे. आज आपण जाणून घेऊ की कसा झाला श्रीकृष्ण यांचा मृत्यू. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म मथुरेत इसवी सन पूर्व सन 3112 मध्ये झाला होता. तथापि त्यांचे बालपण वृंदावन, बरसना, नांदगाव, गोकुळ, द्वारका इत्यादी ठिकाणी गेले. असे म्हणतात की महाभारत युद्धानंतर श्रीकृष्णाने द्वारकेवर 36 वर्षे राज्य केले. त्यानंतर त्यांनी आपला देह सोडला. त्यावेळी त्यांचे वय होते 125 वर्षे. वास्तविक त्यांच्या मृत्यूमागे दोन शाप आहेत. त्या शापांबद्दल आज आपण जाणून घेऊया. माणुसकी आणि मानवजातीचा जवळजवळ नाश करणारे कुरुक्षेत्र युद्ध संपले होते. पांडवांना त्यांच्या विजयाने आनंद झाला नाही. उलट युद्धामुळे झालेला विध्वंस पाहून ते खूप व्यथित झाले होते. युद्धानंतर श्रीकृष्ण पांडवांसह गांधारी आणि धृतराष्ट्राकडे त्यांचा मुलगा दुर्योधनाच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त करण्यासाठी आणि क्षमा मागण्यासाठी आले.
दुर्योधनाचे रक्ताने माखलेले शरीर आणि त्याच्या अंध आईवडिलांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. ते अश्रू बघून पांडवांचे अंतःकरणही अश्रूंच्या महापुराने भरून आले. गांधारीने पांडवांना सोडले आणि श्रीकृष्णाला दुर्योधनाच्या मृत्यूसाठी खरे जबाबदार मानले. गांधारी श्रीकृष्णाला ओरडून म्हणाली, तुम्ही द्वारकाधीश आहात, ज्याची मी स्वतःला विष्णूचा अवतार मानून पूजा केली. तुम्हाला तुमच्या कृतीची अजिबात लाज वाटत नाही का? तुमची इच्छा असती तर तुम्ही तुमच्या दैवी शक्तींसह हे युद्ध टाळू शकले असते. आपल्या मुलाच्या मृत्यूवर अश्रू ढाळणाऱ्या आईचे दुःख तू स्वतः जा आणि तुझ्या आईला विचार, जिने आपल्या डोळ्यांसमोर आपली 7 मुले मरताना पाहिली आहेत. यानंतर गांधारीने कृष्णाला शाप दिला आणि म्हणाली, जर माझी भगवान विष्णूवरची श्रद्धा खरी असेल तर आजपासून 36 वर्षांनंतर तुम्हीही या पृथ्वीवर जिवंत नसाल. द्वारकेचा नाश होईल आणि यादव कुळातील प्रत्येक व्यक्तीला एकमेकांच्या रक्ताची तहान लागलेली असेल. असे म्हणत गांधारी श्रीकृष्णाच्या पाया पडू लागली आणि रडू लागली. चेहऱ्यावर हलके हसू आणत कृष्णाने गांधारीला उचलले आणि म्हणाला, माते, तुझ्या शापाचा एक दिवस नक्कीच परिणाम होईल. पण हे तुमच्या माझ्यावर असलेल्या खऱ्या भक्तीमुळेच नाही तर बदलत्या काळानुसार सुद्धा घडेल. गांधारीचा हा शाप यादव वंशाचा नाश आणि भगवान श्रीकृष्णाच्या मृत्यूचे कारण बनला असे म्हणतात. अनेक वर्षांनी श्रीकृष्णाचा पुत्र सांब गरोदर स्त्रीचा वेश धारण करून ऋषीमुनींना भेटायला गेला. हे पाहून ऋषी संतापले आणि स्त्रीच्या वेशात आलेल्या सांबाने ती गर्भवती असल्याचे ऋषींना सांगितले. यदुवंश कुमारांच्या कुकर्मावर ऋषी संतप्त झाले आणि त्यांनी त्यांना शाप दिला की ते लोखंडी बाणाला जन्म देतील, ज्यामुळे त्यांचे संपूर्ण कुळ नष्ट होईल. हा शाप ऐकून सांब घाबरला आणि त्याने लगेच उग्रसेनला सर्व घटना सांगितली. शापापासून मुक्ती मिळवण्यासाठी उग्रसेनने सांबाला बाणांचे चूर्ण बनवून प्रभास नदीत वाहण्यास सांगितले. त्यानंतर सांबाने तसेच केले. यानंतर उग्रसेनने हा आदेश दिला की यादव राज्यात कोणीही कोणत्याही प्रकारची मादक द्रव्ये वापरणार नाही, त्याचे उत्पादन किंवा वितरण करणार नाही.
यानंतर द्वारकेत काही अत्यंत अशुभ चिन्हे दिसली, ज्यात सुदर्शन चक्र, श्रीकृष्ण यांचा शंख, त्यांचा रथ आणि बलरामाचा नांगर इत्यादी गोष्टींचा समावेश होता. हळूहळू येथे गुन्हे आणि पापे वाढू लागली आणि एके दिवशी सर्व शहरवासी दारूच्या नशेत गेले आणि आपापसामध्ये भांडू लागले आणि मरू लागले. अशा रीतीने सर्वजण आपापसात लढून मरण पावले. हे पाहून श्रीकृष्ण अस्वस्थ झाले आणि त्यांनी प्रजेला प्रभास नदीच्या काठी जाऊन त्यांच्या पापांचे प्रायश्चित्त करण्यास सांगितले. द्वारकेतील लोक तेथे गेले आणि दारूच्या नशेत एकमेकांशी भांडू लागले. गांधारीच्या शापानुसार यादव कुळातील सर्व लोक आपापसात लढून मरण पावले. काही काळ गेल्यावर एकदा श्रीकृष्ण एका झाडाखाली योग समाधी घेत होते. दरम्यान जरा नावाचा शिकारी हरणाच्या शोधात तेथे आला. जराने कृष्णाच्या चालत्या पायांना हरण समजले आणि बाण सोडला. यानंतर शिकारी श्रीकृष्णाजवळ पोहोचला आणि त्याने केलेल्या चुकीबद्दल त्यांची क्षमा मागू लागला. तेव्हा श्रीकृष्णाने त्याचे सांत्वन केले आणि त्यांचा मृत्यू कसा निश्चित आहे हे सांगितले. श्रीकृष्ण म्हणाले, त्रेतायुगात लोक मला राम नावाने ओळखत होते. रामाने सुग्रीवाचा मोठा भाऊ बाली याचा गुपचूप वध केला होता. मागील जन्माची शिक्षा त्यांना याच जन्मात मिळाली आहे. वास्तविक जरा त्याच्या मागील जन्मात बाली होता. असे बोलून श्रीकृष्णांनी देह सोडला. श्रीकृष्ण यांचा मृत्यू हा कलियुगाचा प्रारंभ मानला जातो.